नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा, आज आले आलेला आहे माझा मोठा भाऊ दिवाळीला घेण्यासाठी. तर दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे भाऊबीजच्या दिवशी आला होता माझा मोठा भाऊ, कारण पहिल्या दिवशी माझ्या घरी माझ्या नंदा आल्या होत्या दिवाळीला. मग त्यांची दिवाळी झाल्यानंतर मग मी माहेरी चाललेली भाऊबीजसाठी. तर मोठा भाऊ आला होता बघा, त्याच्यासोबत माझे दोघी भाचे पण आले होते. मी, पूजा आणि दिनेश आम्ही तिघीजण चाललो आता भाऊबीजसाठी. तर निघाली आता आमची गाडी. तर इकडे आहे अंशू, माझ्या लहान भावाचा मुलगा, इकडे पूजा, शिव, इकडे पुढे आहे माझा मोठा भाऊ आदित्य आणि दिनेश पुढे बसलेले आहेत. तर एवढे एवढे जण आले होते मला घ्यायला भाऊबीजसाठी. तर मी चालले माहेरी टाकळीला आता अगोदर. तर टाकळीनंतर परत मी माझ्या लहान मावशीकडे जाणार आहे. तर आता निघालो आम्ही, देवळीवरून निघालो आहोत. तिथं फक्त आम्ही आता एक दीड तास थांबणार आहोत मोठ्या भावाकडे, कारण वहिनी ते पण माझ्यासाठी थांबलेले आहेत, ते पण भाऊबीजला जाणार आहेत. तर त्यांनी तिकडे स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला आहे. तर दिवाळी एक महिना अगोदर आपलं सुरू होऊन जातं की मला माहेरी जायचं आहे दिवाळीसाठी, भाऊबीजसाठी जायचं आहे, असं आपलं सुरू असतं. तर शेवट आता बघा दिवाळी आलीच आणि आता भाऊबीज आहे आज. तर बघा आली टाकळी, म्हणजे माझं माहेर आलं आता. बघा इकडे आम्ही आलो मोठ्या भावाच्या घरी. तर हे आहे माझ्या मोठ्या भावाचं घर. तिकडे बाहेर आई उभी होत्यात. तर आम्ही बॅगा वगैरे घेतल्यात आणि सगळेजण माझी वाट बघत होते. तर आजचा असा कार्यक्रम होता आमचा भाऊबीजचा. तर बारा वाजले यायला बघा आम्हाला. आणि इकडे समोर माझे वडिलांचा फोटो होता लावलेला. आणि हा आहे हॉल पुढचा. आणि हा आहे प्रणव, माझ्या लहान भावाचा मुलगा. तर इकडे दोघी वहिनी स्वयंपाक करत आहेत आणि आई पण आहे. तर केव्हाचे ते माझी वाट बघत होते. हा आहे किचन आणि इकडे आहे बेडरूम. आणि हे शूटिंग अंशूने केले, माझ्या लहान भाच्याने. त्याला माहिती आहे की आत्ते व्हिडिओ बनवते. तर बघा किती छान शूटिंग केले त्यांनीसुद्धा. तर आम्ही आलो आणि जेवण वगैरे केलं आणि आता आम्ही भाऊ आपली भाऊबीजची तयारी सुरू केली. तर हा आहे माझा लहान भाऊ.
तर आज खूप मज्जा होती भाऊबीजची. सगळेजण आम्ही एकत्र जमलो होतो. आणि आई पूजा पूजाने सुद्धा नारळ दे दिलं, तिने पण ओवाळलं मामाला. आणि मामा बघा कसा नमस्कार करतोय भाच्याबाईचा. आता माझा नमस्कार केला त्याने. इकडे आहे माझा मोठा दादा, मोठ्या दादाला पण ओवाळलं मी. आणि नारळाला खूप मान असतो भाऊबीजच्या दिवशी, तर त्याला पण असं नारळ दिलं. मी दोन भावाची एकटी बहीण आहे. आणि पूजाने पण दिनेशला ओवाळलं. आता इकडे अगोदर पूजाने मामांना ओवाळलं, मोठ्या मामांना. तिने पण नारळ दिलं. खूप मज्जा होती आज आमच्यावाली. इकडे आता दिनेश बसला. मोठ्या भावाला पण मुलगी नाही आणि लहान भावाला पण मुलगी नाही. तर दिनेश नंतर मोठा भाचा बसला माझा आदित्य. ती पण तिला पण पाच भावांची ती लाडकी बहीण आहे एक. दोन मोठ्या मामांची मुलं आणि दोन लहान मामांची मुलं आणि एक दिनेश आपला, असे पाच भाऊ झाले तिचे. तर सगळेजणी बघा आम्ही असे ओवाळणी केली आज. हा आहे शिवम. दिवाळी दिवाळी करत करत दिवाळी आता आली आणि दिवाळी आता दोन दिवसात संपेल. सगळेजणी आता ज्याच्या त्याच्या घरी. तर हा बघा लहान प्रणव, लहान भावाचा मुलगा, खूप पूजाच्या अंगावरचा आहे तो. त्याच्या मम्मीसोबत जात नव्हता तो मामाच्या घरी, मला इथंच राहायचं आहे असं म्हणत होता. हा आहे अंशू. तुम्ही तर अंशूला ओळखतातच, कारण अंशू भरपूर व्हिडिओमध्ये आहे. तर आमची अशी आज भाऊबीज साजरी झाली, मस्त आनंदात गेली. जेवण वगैरे सगळा कार्यक्रम आटोपला आमचा. आणि इकडे मोठ्या दादाने साड्या वगैरे आणल्या होत्या, तर त्या साड्या आम्ही बघत होतो. पहिला मान पूजाला दिला होता अगोदर, तुला जी आवडत असेल ती तू काढून घे. नंतर मी ही साडी काढली. मग मला सगळ्यांसाठी साड्या आणल्या त्या दादाने, आईसाठी, वहिनींसाठी, आमच्यासाठी. तर आता आम्ही परत लहान भावाच्या घरी चाललो आता. तिकडे काय आम्ही जास्त वेळ थांबणार नाही, तिथं फक्त आम्ही, आई पण माझ्यासोबत धुळ्याला येणार आहे माझ्या मावशीकडे, तर आईसाठी आम्ही सोबत तिकडे चाललो बॅग घ्यायला. आणि वहिनी ते दोघंजणी गेल्या आता माहेरी भाऊबीजसाठी.
तर हे आहे टाकळीचं बसस्टँड. तर हा समोर जातोय पिलखोडचा रस्ता, मालेगाव रस्ता म्हणतो आम्ही याला. आणि इकडे आता सायगावचा रस्ता, इकडे सायगावचा आणि ह्या साईडने आम्ही घरी जातोय. तर इकडे आई आहे, प्रणव, पूजा, दिनेश आणि मी, आणि पुढे माझे दोघे भाऊ बसलेले आहेत. तर आला आता माझ्या लहान दादाचं घर. इकडे साईडला कानबाईचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, मस्त मोठं मंदिर आहे. इथं लग्न सुद्धा लागतात कानबाईच्या मंदिरात. तर बघा या, या साईडला आता इकडे आलं लहान दादाचं घर. तर आता आम्ही फक्त दहा मिनटं थांबणार आहोत. आणि प्रणव बघा, प्रणव रडतोय कारण तो सुद्धा आमच्यासोबत यायचं म्हणतोय गावाला. दादांनी आम्हाला इथं सोडलं आणि आता आम्ही लगेच बॅग घेऊन आता लगेच निघणार आहोत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हे आहे माझ्या लहान दादाचं घर. तर मी आता इथले जास्त काही शूटिंग वगैरे करणार नाही, कारण सगळेजण आता आम्ही निघा निघालो गावाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.